जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो. मित्रांनो, रब्बी पीक विमा ज्यांना मिळाला नाही त्यांना मिळणार आहे. GR आला आहे. महाराष्ट्र शासन या संदर्भात एक GR त्यांनी काढलेला आहे. तो GR या आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण आहे मित्रांनो, न स्किप करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओ सुरू करूया. प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2022-23 करिता 48,52,267 इतकी रक्कम विमा कंपनीस वितरित करण्यास मंजुरी देण्याबाबत महाराष्ट्र शासन कृषी, पशुसंवर्धन, दुग्ध व्यवसाय विकास व मत्स्य व्यवसाय विभाग या अंतर्गत 29 जानेवारी 2024 रोजी हा महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेण्यात आलेला आहे. मित्रांनो, प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या मार्गदर्शक सूचनेनुसार पात्र शेतकऱ्यांना नुकसान भरपाई निश्चित करण्याची कार्यवाही करण्यात येत असून काही प्रकरणी पीक विमा नुकसान भरपाई अत्यंत कमी प्रमाणात परिगणित होत आहे. अशा प्रकरणामध्ये लाभार्थी शेतकऱ्यांना विम्याच्या परताव्यापोटी नुकसान भरपाई रक्कम 1000पेक्षा कमी येत असल्याने किमान रक्कम 1000पेक्षा जास्त अदा करण्यासंदर्भात संदर्भ क्रमांक 1 अन्वये निर्णय घेण्यात आला असून संदर्भ क्रमांक 2च्या परिपत्रकान्वये सदर योजनेसंदर्भातील अवलंबावयाची कार्यपद्धती आणि अटी व शर्ती विहित करण्यात आल्या आहेत. संचालक कृषी आयुक्तालय पुणे यांच्या संदर्भ क्रमांक 4च्या पत्रान्वये मागणी केल्यानुसार प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान योजनेअंतर्गत प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2022-23 करिता रुपये 47,52,267 इतकी रक्कम वितरित करण्यास शासनाची विचाराधीन होती. आता शासन निर्णयानुसार प्रधानमंत्री फसल विमा योजनेअंतर्गत पूरक अनुदान या योजनेअंतर्गत कृषी आयुक्तालयाने संदर्भ क्रमांक 4 येथील दिनांक 19/1/2024च्या पत्रान्वये प्रस्तावित केल्यानुसार प्रधानमंत्री पीक विमा योजना रब्बी हंगाम 2022-23 करिता स्तंभ क्रमांक 6मध्ये एकूण 47,52,267 इतकी रक्कम खालीलप्रमाणे वितरित करण्यास शासनाची मान्यता देण्यात आली आहे. मित्रांनो, इथे चार्ट दिलेला आहे. रब्बी हंगाम 2022-23 विमा कंपनीचे नाव दिलेले आहेत. इकडे पुढे रुपये 1000च्या मर्यादेत नुकसान भरपाई पात्र शेतकऱ्यांच्या संख्या, एकूण नुकसान भरपाई देय रक्कम, विमा कंपनीकडून निश्चित नुकसान भरपाई रक्कम व वितरित करावयाच्या निधी. 5 कंपनी आहेत मित्रांनो. भारतीय विमा कृषी company, ICICI Lombard company, HDFC Ergo company, Bajaj Allianz हे एक कंपनी आहे व युनायटेड इंडिया ही एक कंपनी, अशी पाच कंपनी मित्रांनो. या पाच कंपनीनुसार तुम्हाला पुढे ते रक्कम देखील दिलेली आहे व वितरित करायच्या निधी देखील दिलेले आहेत. वाटलं तुम्हाला ह्याचा एक स्क्रीनशॉट काढून घ्या मित्रांनो व सविस्तररित्या वाचून देखील घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या शेतकरी मित्रांना शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.